Jalna शहरातील 10 मोहर्रम निमित्त सलमान पठाण उर्फ सल्लू बाबा मित्रमंडळाच्या वतीने शरबत वाटप संपन्न. मुस्लिम समाजाचा महत्त्वाचा दिवस म्हणजे 10 मोहर्रम. या विशेष दिनानिमित्त अनेक मुस्लिम बांधवांकडून समाज उपयोगी कार्य केले जात आहे. या 10 मोहर्रमचा औचित्य साधून Jalna शहरातील राष्ट्रवादी अजित पवार गटाचे युवा शहर उपाध्यक्ष सलमान पठाण उर्फ सल्लू बाबा मित्रमंडळाच्या वतीने Jalna शहराच्या औरंगाबाद रोडवर निवांत चौक परिसरात वाहतूक करणाऱ्या वाहतूकदारांना जात धर्म न पाहता शरबत वाटप करण्यात आले आहे. या प्रसंगी आमिर शेख, अकील शेख, मतीन शेख, मुदस्सिर सिद्दीकी, जाबीर खान, सज्जू लाला, समीर शाह, अफसर शेख, अख्तर शेखसह इतरांची उपस्थिती होती.